हात जोडून नम्रतेची माझी विनंती आहे, जातीचा धर्माचा प्रत्येकाला आपल्याला आपला अभिमान असला पाहिजे. म्हणजे जात नेमकी लोकसभेलाच कशी येते, विधानसभेला काय येत नाही, ग्रामपंचायतीला काय येत नाही, पंचायत समितीला काय येत नाही, जिल्हा परिषदेला काय येत नाही, नगरपालिकाला काय येत नाही, महापालिका काय येत नाही, लोकसभेलाच काय येत नाही. माझी विनंती आहे, तुम्हाला जातीचा एवढा अभिमान आहे की नाही? मग जे कुणबी समाजाचं गाव असेल, जिथं ग्रामपंचायतची निवडणूक असेल, जाऊन बसा गावात, सांगा जातीच्या लोकांनी भांडण नाही करायची, चला अर्धे अडीच वर्ष तू घे, अडीच वर्ष तू घे, भांडण मिटवा, बिनविरोध लढा. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं आणायची आणि स्वतःच्या नावावर खपवायची आणि पुन्हा त्या नेत्यांनी सांगितलेलं ऐकायचं नाही आणि पुन्हा आपण तेवढ्याच छाती ठोकपणाने केलं. मला तर आमचा एक सहकारी सांगत होता की साहेब आता असं झालंय की इमानदारीत आम्ही काम केलं, आम्ही माना खाली घालून चालायला लाग लागते आम्हाला, आणि ज्यांनी विरोधात काम केलं ते छाती काढून चालतात. ह्याच्यापेक्षा करंटेपणा दुसरा काय असू शकतो?